राष्ट्रीय महामार्गावर भरधाव कार ट्रकवर आदळून झालेल्या अपघातात चार जण ठार तर तीन जण जखमी झाल्याची घटना सोमवारी पहाटे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर मलकापूर नजीक असलेल्या काटी फाट्याजवळ घडली. या अपघातात इंदोरमधील सिंगरोल पोलीस स्टेशनच्या पी एस आयसह दोन जण जखमी झाले आहेत. राष्ट्रीय महामार्गावरील अपघात दिवसेंदिवस वाढत आहेत, तर महामार्गाचे काम थांबले असल्याने रस्त्यात जागोजागी खड्डे अजूनही कायम आहेत. त्यामुळे वाहन चालकांना वाहने चालविताना अडचण निर्माण झाली आहे. सोमवारी पहाटे इंदोरमधील सिंगरोल पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक व काही कर्मचारी अल्पवयीन मुलीस पळवून आणणाऱ्या आरोपीस व त्याच्या नातेवाईकांना घेऊन सिंगरोलकडे जात होते. दरम्यान त्यांची कार नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या ट्रकवर आदळली. यामध्ये कारचा वेग जास्त असल्याने ही कार मागून येणाऱ्या दुसऱ्या कारवर आदळली. या अपघातात पोलिसांच्या कारमधील चार जण ठार झाले असून सिमरोल पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक दीपक मंडलोई, पोलीस कॉन्स्टेबल मुकेश कणोज सह आरोपी रोहित अविनाश रायबोले हे तिघे जखमी झाले आहेत. तर दुसऱ्या कारमधील भाविक इंदोर येथील असून तिघे मित्र गुरुद्वारा येथून दर्शन आटोपून घराकडे निघाले होते. अपघातातील जखमींना प्रथम वडनेर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात व नंतर मलकापूर येथे उपचारासाठी पाठवण्यात आले होते. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.